हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा तर आज उजडला दिवस चाललाय. शिवराज हाय कर सर्वांना बाळा. हा. तर नाही काकू गेले, जाता जाता जाऊ काकी करते, काकू नाही. तर बघा चालू आहे स्टेशनवर आणि ट्रेन आहे 11ला, वाजले 10 वाजून 10 मिनटं झाले. तर सगळं ऑलरेडी आवरलेलं आहे आणि जेवण वगैरे केलं त्यांना, डब्बा काय घेतला नाही, देवपूजा वगैरे झाली. आणि इथं बघा बॅग वगैरे भरली आहे त्याची आणि एक दुकानात पण बॅग पाठवली पुढं मोठी कपड्याची वगैरे. तर चला मग आता जाऊया. श्राव आमचे, आज श्रावला पण सुट्टी आहे, तर बसले इथं. आणि रुद्र बघा कुठे आहे रुद्र?
रुद्र आहे का?
कुठे आहे रुद्र बघू? हां हाय असं कर. बघा कसा करते. चला शंभू, चला आता जायचं आहे. गाडी बिडी बाहेरच आहे, आवरलं सगळं. आज आहे गुरु नानक जयंती, तर उपवास आहे आज. तर चला मग जाऊ ट्रेनला. टायमिंग झालं ट्रेनचं, त्यामुळं जे झालं म्हणजे जाईपर्यंत होतं, रस्ता खराब आहे त्यामुळं. बघा चाललंय आज शंभू भरपूर दिवसात ना, म्हणजे किती 10-15 दिवस, 20-21 दिवस झाले राहायला गेलेले दिवस कळाले नाही, ती लगेच आला दिवस घालवायचा. तर मग चला आता जाऊया. चल बाळा श्राव उधर.
काका चाललाय आता, काका येत नाही आता, रोज काका आठवण काढत बसायचं.
तर बघा आमच्या सगळ्यांच्या आजीच्या वगैरे पप्पांच्या पाया पडला होता आणि तो काकीला सांगायला गेलता आणि काकीचं म्हणजे पाया पण पडायला गेलता आणि काकी पैसे देत होती त्याला खायला, नको नको म्हणत होता तरी दिलं बघा काकीने पैसे त्याला खायला. आणि इकडं मग आलो आम्ही स्टेशनवर पोचलो आणि वेळ झालता पण लईच उशिरा ट्रेन आली बघा, त्यामुळं आम्ही म्हणजे भरपूर वेळ बसलो. हे आहेत भाऊ राजसीताईचे मिस्टर आणि ते म्हणतात व्हिडिओला सुरुवात केली काय, चालू केलं काय, त्यामुळं हो म्हणलं मी त्यांना, चालू केला व्हिडिओ. तर त्यांची मुलगी पण आली होती बघा आणि म्हणते खरंच काय मावशी चालू केला का व्हिडिओ? म्हटलं हां बाळा चालू केला, लाईक करत जा, हाय करते बघा बघा. आणि दीड तासानंतर जवळजवळ 1.5 तास झालेलाच होता. तर मग आली फायनली ट्रेन आणि आम्ही सगळे तिथून स्टेशनपासून जे इकडं साईडला म्हणजे शेवटच्या ह्याच्यात 5-6 नंबरला डबा होता, त्यामुळे इकडे येऊन सगळं गबाळ वगैरे घेऊन बॅगा वगैरे तर घेऊन मुलांना इकडं आलं होतं. तर इथं काय आली का ट्रेन? माग सर श्रुती, माग माग सर धवल. डबा मोजा, डबा मोजा, सहावा डबा आहे बघा. किती वा डबा आहे बघा या, सहावा डबा आहे शंभू.
राहू दे,
सर दिसत नाही कुठं वळखेल बिळखेल.
सुरेश सर बघा दिसेल सहाव्या डब्यात. कुठल्या हाय काय ती? ओ ते घ्या बॉक्स तोपर्यंत एक काहीतरी घ्या. सुरेश सर मागायचं. सुरेश सर हाय तर सर माग येऊ इथं आहेत. चालू आहे ते राडवा. चल पटकन.
ते पोरवर जावा, इकडल्या बाजूला जावा रे, इकडल्या बाजूला. दादा वर जागा आहे बहीण. ए अबे कुठे वर, इथं वर बसा. हा?
तर बघा आतमध्ये साहित्य ठेवण्यासाठी गेलेत तर बघा जागाच नाही त्यांना. तर बघते साहित्य ठेवण्यासाठी भरपूर पिशव्या वगैरे होत्या, तर जागा भेटते का नाही, हाय वरती थोडी तर बसतील तेवढ्यात ट्रेनमध्ये असं असतं बघा. गेली बघा ट्रेन ऑलरेडी. तर बघा वाजलेत आता 6, 6, 6:15 झालेत. तर फायनली आज म्हणजे शंभू गेलाय तर आत्ता पोहोचलाय बघा. 5:30ला मेसेज आलाय की पोहोचली मुलं सुखरूप म्हणून व्हॉट्सअपला मेसेज आला ग्रुपला. तर फोन नाही काय नाही केला पण नाही त्यांनी कोणी शिक्षकांनी. आणि मुलं पण करतात ट्रेनमधनं, शंभू करतो कोणाच्या तर मोबाईलवरून पण, तो पण त्यांनी पण आज केला नाही. तर आज एकदम घर मोकळं मोकळं वाटायला लागले. आणि मोकळं म्हणजे तो असतो पण असणं वेगळं आणि जरी असला तरी घरात नसायचं तरी पण वेगळंच आहे असं. आणि आता गेलं त्यामुळे सुट्ट्या 20-22 दिवस कशा गेल्या कळाले नाही. आणि माणूस आलेलं खपतं, कोणीही असो, मग पाहुणा असो काय कोण असो, पण गेलेलं खपत नाही, घर सुनं सुनं वाटतं. तर आज दिवसभर काहीच करमलं नाही आणि झोप पण लागली नाही मला बघा. आणि तिला किती दिवस झालं जाऊन तरी पण मला म्हणजे हे ते दुःख इतकं होते ना, घालवलं त्याला वाईटच वाटते मला. म्हणजे सहज लगेच डोळ्यातनं पाणी यायला सुरुवात होते, कारण खूप रडू जवळ आहे आणि साहजिकच असणार आहे. पण म्हणजे असं जास्त माझ्या बाबतीत होतं आहे असं मला वाटते. असं दुसऱ्याच्या बाबतीत एवढं मला नाही, मी बघितलं पण एवढं नाही त्यांच्या ह्याच्यात जाणवत. पण मला असं लय वाटतं की माझ्या बाबतीत असं लय होतं की मला लगेच मी म्हणजे मन हळवं होते, असं नाही व्हायला पाहिजे, बरोबर आहे. पण तरी पण किती पण प्रयत्न मी करते बरं का, तरी पण माझ्याकडनं म्हणजे असं होतं कधी कधी भरून येतं. तर आज गेला आणि आला 5:30ला मेसेज की सुखरूप सगळे पोचलेत, फोटो वगैरे त्यांचा टाकला आहे सगळ्या ग्रुपचा, असा ग्रुपला फोटो काढून म्हणजे शाळेपुढं गेल्यावर.
झाला आता त्यांची शाळा 3 तारखेपासून चालू आहे, पण आज गेल्यामुळं झाले. आता उद्यापासून शाळा चालू, आज सुट्टी आहे. आणि बघा चहा वगैरे आम्ही पण घेतला, 4-4ला चहा झाला. झाला दिवस मावळा, एकदम अंधार पडलाय बाहेर बघा, 6 वाजले तर. दिवस आता कसं झाले, लहान आहे आणि रात्र मोठे, त्यामुळे दिवस लवकर मावळतोय. तर आता स्वयंपाकाची वगैरे तयारी करायची. आणि आज आहे पौर्णिमा, कुठली तरी गुरु नानक जयंती आहे आज, त्यामुळे शाळेला सुट्टी आहे. आणि पौर्णिमा पण आहे आज मोठी, त्याच्यामुळं बघा आज उपवास आहे. तर स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे आणि जायचं आहे तिकडं जरा चुलतीकडं माझ्या इथं ते भेटायला, आजारी आहे ना ते थोडीशी, त्यामुळं बघा कसं होते आता, जायचं होते काय होते काय माहिती तरी पण. तर चला मग भांडी वगैरे धुतली चहाची बघा, आणि चला देवाबत्ती वगैरे लावायची. तर म्हणलं सांगावं तुम्हाला थोडं की गेला शंभू आमचा आज, करमना झालं आहे. आणि होता तरी पण ती घरी नसायचा, तरी पण आहे घरी एक सकाळ सारखं तरी येत होता, पण सतत बाहेर असायचा. तर आज गेलाच, बरोबर 22 दिवस होते सुट्ट्या. तर चला आता दिवा वगैरे लावून घेते. सर्वांना काय म्हणते तर बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्कीच कमेंट करून. चला तर मग बाय.